पुरंदरावरती दिलेर खान चाळीस हजाराची फौज घेऊन पुरंदरावरती आलेला आहे. आणि पुरंदरावरती आल्यानंतर त्यावेळेला महली, फतेह लष्कर, रंदुला खान या नावाच्या या तीन जबरदस्त तोफा पुरंदरावरती आग ओकतायत. आणि आग ओकत असताना तोफेचे गळे वज्रगडापर्यंत पोहोचलेले आहेत. वज्रगडाला खिंडार पडलेला आहे आणि खिंडार पडल्याबरोबर सातशे समशेर बहादर उभे राहिले. त्यांच्याबरोबर होते नेतृत्व करणारे मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजीने आपल्या हातामध्ये दोन समशेरी चढलेल्या आहेत. हर हर महादेवची रणगर्जना झालेली आहे आणि वज्रगडावरून सातशे विरुद्ध चाळीस हजार घनघोर संग्राम झालेला आहे, घनघोर रणतांडव झालेला आहे. आणि त्यावेळेला मुरारबाजीचं देहावसान झालेलं आहे. मुरारबाजींच्या समवेत सातशे मावळे हुतात्मा झालेले आहेत. त्यावेळेला मिर्झा बोलतोय राजाना, राजाजी संपूर्ण शरणागती, संपूर्ण शरणागती, काय करावं राजाजी? राजे कधीही सुन्न होणारे राजे त्यावेळेला सुन्न होत आहेत, मिर्झाच्या समोर जात आहेत. राजाजी तुम्ही जर या तख्तावरती बसले असते, स्वतःहून मी तुमची चाकरी केली असती. मिर्झा राजा बोलतोय संपूर्ण शरणागती, संपूर्ण शरणागती. आणि अशा वेळेला नाईलाजानं तेवीस गडकोट मिर्झाच्या स्वाधीन करावे लागले. त्याबरोबर बराच प्रदेश मिर्झाच्या स्वाधीन करावा लागला. त्यावेळेला मिर्झा राजे बोलतायत, राजाजी मला असं वाटतं औरंगजेब शहनशाह बादशहाचा वाढदिवस एकावन्नवा वाढदिवस आग्र्यामध्ये साजरा होतोय आणि मला असं वाटतं तुम्ही जावं. त्यावेळेला राजे विचार करतायत, एवढ्या लांब जायचं. त्यावेळेला बेल भंडार हाती घेतायत मिर्झा राजे आणि राजांच्या प्राणपणाची संरक्षणाची जबाबदारी त्यावेळेला मिर्झा राजे घेतायत. शंभू बाळांच्या समवेत, निवड निवडक सवंगड्याच्या समवेत महाराज त्यावेळेला आग्र्यामध्ये पोहोचतायत. आग्र्यापासून एक मुक्काम अंतरावर पोहोचल्यानंतर त्यांना वाटतं दरबाराचा कुठला तरी अधिकारी आपल्याला नेण्याकरता येईल. एक सामान्य कारकून मुन्शी गिरधरलाल त्यांना नेण्याकरता येतोय. राजे विचार करतायत, एवढ्या लांब आलो, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देता कामा नये. राजांचं आगमन आग्र्यामध्ये होतंय आणि आग्र्यामध्ये आगमन झाल्यानंतर दरबारे आम समाप्त झाला होता, दरबारे खास आरंभ होणार होता आणि राजांचं आगमन होतंय दरबारे खास मध्ये. त्यावेळेला तो लोडाला टेकून बसलेला हा औरंगजेब, हा तोच औरंगजेब आहे ज्याने स्वतःच्या बहात्तर नातेवाईकांना ठार करून मारलं, स्वतःच्या बापाला ज्यानं ठार केलं.
स्वतःच्या सख्या भावाला दारा शिकोहला ज्यानं ठार केलं, मारलं आणि त्या स्वतःच्या भावाची पत्नी आपल्या जनानखान्यामध्ये आणून ठेवली स्वतःची पत्नी म्हणून. असा हा क्रूर कर्मा औरंग आहे. बहात्तर नातेवाईकांना बहात्तर नातेवाईकांची कत्तल करून या तख्तावरती बसलेला हा औरंगजेब क्रूर कपटी क्रूर कर्मा अशा प्रकारचा औरंगजेब आहे. आणि सांगू तुम्हाला, त्या औरंगजेबाच्या शहेनशहाचा दरबाराचा रिवाज आहे, कुणीही बोलायचं नाही. बोलायचं तेही बादशहाची शहेनशहाची आज्ञा परवानगी असेल तर, तेही तोंडाला रुमाल बांधून मान खाली घालून. आणि या दरबाराचा जर रिवाज तोडला तर त्याला एकच सजा आहे, मौत. फक्त त्याला फक्त मौत सजा फक्त त्याला एकच होती, कत्लेआम. राजांचं आगमन ज्या वेळेला दरबारे खासमध्ये होतंय, राजांना एकदम मागच्या रांगेमध्ये उभं केलं जातंय. आणि अशा वेळेला राजांच्या प्राणपणाची सर्वस्व जबाबदारी मिर्झा राजा जयसिंगाचा जो मुलगा होता रामसिंग, त्या रामसिंगावरती महाराजांची सर्वस्व प्राण संरक्षणाची जबाबदारी त्या रामसिंगावरती होते. महाराजांना एकदम मागच्या रांगेमध्ये उभं केलं जातंय. महाराज विचारतायत, आपला जाणून बुजून या ठिकाणी अपमान केला जातोय. आणि अशा वेळेला शंभू बाळ समवेत असताना महाराज त्या दरबाराकडे पाहतायत आणि दरबाराकडे पाहिल्यानंतर दरबारामध्ये कडाडतायत, रामसिंग ये हमसे आगे कौन खड़ा है? अरे केवढा मोठा हा आवाज! आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्याने कुणी बोललं नव्हतं, यापुढेही कुणी बोलणार नव्हतं. राजे कडाडतायत, रामसिंग ये हमसे ही आगे कौन खड़ा है? केवढा मोठा दरबारामध्ये आवाज, सगळ्यांच्या माना त्या आवाजाकडे वळाल्या. आणि अशा वेळेला धावत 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 पळत येतोय रामसिंग. आणि रामसिंग विचारतोय, हुजूर राजाजी आप है जोधपूर महाराजा जसवंत सिंग. राजे विचार करतायत, राजे विचारतात, हा तोच आहे का जसवंत सिंग ज्या वेळेला कोंढाण्यावरती आला, कोंढाण्यावरती आल्यानंतर चाळीस हजाराची फौज घेऊन कोंढाण्याला वेढा टाकला होता. आणि अशा वेळेला अवघ्या तीन हजाराच्या फौजेला, माझ्या तीन हजाराच्या फौजेला पाहिल्याबरोबर त्याला पळ काढावा लागला. अरे ज्याने माझ्या फौजेची पाठ पाहिली रामसिंग, त्याच्यापेक्षा आमचा खालचा दर्जाचा रामसिंग. रामसिंग तुम्हारे पिताजी जानते हैं, तुम्हारा बादशाह जानता है मैं कौन सी किस्म का आदमी हूँ. आज मेरे मौत का दिन आया है या फिर मैं खुदकुशी कर लूंगा, लेकिन तुम्हारे शहंशाह के दरबार में कभी नहीं आऊंगा, कभी नहीं आऊंगा. अरे हा तोच औरंगजेब आहे. त्या शंभू बाळाच्या समवेत त्या औरंग्याच्या समोर कडाडतायत छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून स्वाभिमान स्वाभिमान काय असतो ना, तर तो हा, आणि तोच स्वाभिमान शिकले छत्रपती संभाजीराजे शंभूराजे म्हणून हा छावा म्हणून जन्माला आले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.